Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle.
काय करते आई?
अरे dalimbachikoshimbir करते, थालीपीठ बनवायचे आहे ना, मग त्याच्यासोबत काहीतरी पाहिजे आपल्याला, म्हणून म्हटलं जरा डाळिंबीची कोशिंबीर बनवते.
हं, हं,
आपण हे डाळिंबाचे दाणे सोलून ठेवलेले आहेत, त्याच्यात आपण आता टेस्ट येण्यासाठी dahi असं फेटून घ्यायचं
हं, हं, हं.
आणि याच्यात मिक्स करायचं.
हे असं अ, सीझनमध्ये चालतं का हे?
आपल्याला कुठल्याही सीझनमध्ये चालतं, काही प्रॉब्लेम नसतो.
मग डाळिंब जास्त येतात त्या सीझनमध्ये किंवा?
नुसतं dahi खाण्यापेक्षा हे केव्हाही चांगलं.
हं, हं,
आपल्या चवीनुसार, आपल्या आवडीनुसार, आपल्या जेवढं आंबट लागेल त्या पद्धतीने dahi टाकायचं.
हं,
चवीसाठी थोडी साखर टाकायची
हं,
आणि मीठ टाकायचं,
हं. मीठ कोणतं वापरतो आपण ते?
कारण कसं मीठ मी हे ना हे सेंधव मीठ वापरते, ते श आरोग्याला चांगलं असतं.
अच्छा. चांगलं असतं ते आरोग्याला? हं. म्हणजे
सेंधव मीठ किंवा जाड मीठ वापरते, पण बारीक मीठ आहे, सेंधव मीठ आहे ना, म्हणून मग मी ते त्याच्यात ॲड करते आणि असं कालवून घ्यायचं.
हं. त्याची म्हणजे क्वांटिटी कशी ठरवतो आपण? जे डाळिंबाचे दाणे किंवा अ, dahi कसं म्हणजे किती प्रमाण असलं पाहिजे?
हां हां आपल्याकडे ते जेवढे डाळिंबाचे दाणे अवेलेबल असतील त्याच्यामध्ये साधारण दोन ते तीन चमचे आपण dahi कालवायचं.
हं, हं,
dahi जर जास्त आंबट असेल तर थोडं कमी घ्यायचं आणि आंबट नसेल, मोवळं असेल तर आपण थोडं जास्त टाकलं तरी चालतं.
हं, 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 हं,
अशा पद्धतीने ही dalimbachikoshimbir तयार झाली.
हं.
सोपी आणि साधी आणि पटकन होणारी आणि लहान मुलांना तर खूप चांगली असते ती.
खायला पण चांगली लागते ना ती. हं,
म्हणजे आपण थालीपीठामध्ये तिखट टाकलेलं असतं ना, मग ते तिखट लागू नये म्हणून तोंडाला चव येण्यासाठी, वेगळी टेस्ट येण्यासाठी ही कोशिंबीर खूप चांगली असते आणि त्यानिमित्ताने आपलं डाळिंबही खाल्लं जातं.
हं, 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 हं. नाही, छान recipe झाली. झटकेपट recipe आणि चांगली recipe.
हो.
सगळ्या आपल्या मीनाक्षी रेसिपीला जे फॉलो करतात त्यांनी ही recipe नक्की घरी आपल्या करून बघा आणि आपलं चॅनल ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करून घ्या आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी लाईक पण करून ठेवा.